नांदेड जिल्ह्यातील मुदखेडमध्ये हृदयद्रावक घटना, एकाच कुटुंबातील चौघांचा संशयास्पद मृत्यू. नांदेड जिल्ह्यातून एक हृदयद्रावक आणि मन सुन्न करणारी घटना समोर आली आहे. मुदखेड तालुक्यातील जवळा मुरहार गावात लखे कुटुंबातील चौघांचा संशयास्पद मृत्यू झाला असून एका सुखी कुटुंबाचा क्षणात अंत झाला आहे. या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरला असून परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. एकाच कुटुंबातील चौघांचा करुण अंत. मिळालेल्या माहितीनुसार रमेश सोनाजी लखे वयवर्ष 51, त्यांची पत्नी राधाबाई रमेश लखे वयवर्ष 45 हे दोघे राहत्या घरी मृतावस्थेत आढळले. त्यांचे मृतदेह घरातील पलंगावर पडलेले होते. दुसरीकडे त्यांची दोन मुलं उमेश लखे आणि बजरंग लखे यांनी धावत्या रेल्वेखाली उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. एकाच वेळी कुटुंबातील चारही सदस्यांचा अशा प्रकारे अंत झाल्यानं जवळा गावावर शोककळा पसरली आहे. घातपात की आत्महत्या, पोलिसांसमोर मोठं आवाहन. या घटनेचं स्वरूप अत्यंत गुंतागुंतीचं असून मृत्यूचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. प्राथमिक संशयानुसार मुलांनी आधी आईवडिलांचा जीव घेतला आणि नंतर स्वतः रेल्वेखाली जाऊन आत्महत्या केली असावी, अशी चर्चा परिसरात सुरू आहे. मात्र आईवडिलांनी स्वतःहून टोकाचं पाऊल उचललं की त्यांचा घातपात झाला, याचा शोध पोलीस घेतात. पोलिसांनी चारही मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले असून घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. मुदखेड पोलिसांनी या प्रकरणाचा तपास वेगानं सुरू केलाय. कुटुंबात नेमका काय वाद होता किंवा अशी कोणती परिस्थिती निर्माण झाली ज्यामुळे संपूर्ण कुटुंब संपलं, या प्रश्नाची उत्तरं शोधण्याचे आवाहन पोलिसांसमोर आहे. या दुर्दैवी घटनेमुळे लखे कुटुंबाच्या नातेवाईकांमध्ये आणि जवळा गावातील नागरिकांमध्ये मोठी हळहळ व्यक्त केली जाते आहे. DSP news live, Mudkhed तालुका प्रतिनिधी श्रीराम बांद्रे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.